राहता तालुक्यात गेल्या एकवीस वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. I F B कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स राहता. मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस, एक्क्याण्णव बेचाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस. राहता तालुक्यातील एकरुखे येथील जागृत देवस्थान वज्रेश्वरी मातेच्या नवरात्री उत्सवात अष्टमीच्या दिनी हवन करण्यासाठी दरवर्षी अखंड भारतातील एकवीस जागृत शक्तिपीठाच्या स्थानावरून गेल्या एकवीस वर्षात वज्रेश्वरी प्रतिष्ठानच्या सत्तर युवकांनी तब्बल तेहतीस हजार किलोमीटर निरंतर पेटती मशाल ज्योती आणून नवा विक्रम स्थापन केला. ही सेवा वज्रेश्वरी मातेच्या चरणी अर्पण केली आहे. यावर्षी गुवाहाटी येथील प्रख्यात कामाख्या मातेच्या दरबारातून पस्तीसशे किलोमीटरचा प्रवास करून आज वज्रेश्वरीच्या हवनासाठी मशाल ज्योतीचं आगमन मोठ्या उत्साहात संपन्न झालं. हे मशाल राहता शहरात येताच मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आलं. हे श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात जेसीबीच्या साह्यानं फुले व गुलालांची उधळण करत तरुणांनी जल्लोष केला. राहता ग्रामस्थांच्या वतीनं जल्लोषात या मशालीचं स्वागत केलं. यावेळी माजी नगराध्यक्ष कैलास बापू सदाफळ, भाजपाचे मंडल अध्यक्ष स्वाधीन गाडेकर, सामाजिक कार्यकर्ते दशरथ तुपे, आरपीआयचे जिल्हा अध्यक्ष प्रदीप बनसोडे, सागर सदाफळ, गणेश बोरकर, भीमराज निकाळे, गणेश निकाळे, जितू दिवे, लस्सीचे मालक पुष्पक सोमवंशी, पांडुरंग तुपे, बंटी सदाफळ, मनीष चितळकर, गणेश मुर्तडक, अनुप दळवी, आनंद दळवी, अर्जुन जोशी, राजेंद्र पाळंदे, दिलीप निकाळे आदी ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते.
वर्षापासून वज्रेश्वरी माता एकुरका यांचा जवळजवळ पस्तीस वर्षात पस्तीस हजार किलोमीटरचा प्रवास त्यांनी एकवीस वर्षामध्ये पूर्ण केलेला आहे. आज राहत्यामध्ये प्रथमच अं, पश्चिम बंगालमधून या ठिकाणी ज्योत सगळ्यात जास्त अंतर जवळजवळ तीन हजार किलोमीटर या वज्रेश्वरी मंडळाच्या सदस्यांनी या ठिकाणी अं, एकुरकेचे सुपुत्र देवा भोर यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आज राहता शहरामध्ये ज्योत आलेली आहे आणि या ज्योतीचं राहतेकरांच्या वतीनं आज या ठिकाणी भव्य असं स्वागत करण्यात आलेलं आहे.
आज गेल्या एकवीस वर्षापासून एकुरके गावातील वज्रेश्वरी प्र- युवा प्रतिष्ठानच्या वतीने आज कामाख्या देवी ही कमीत कमी आपल्या ब- इथून तीन हजार किलोमीटर अंतरावर आहे, तरी आज सर्व वज्रेश्वरी प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी एवढ्या लांबून ज्योत आली, त्याबद्दल मी त्यांच्या मनापासून स्वागत करतो राहता शहरामध्ये. व आपले युवा नेते सुजयदादा विखे पाटील यांनी स्वतः कामाख्या देवीचे दर्शन घेऊन त्या ठिकाणी ज्योत प्रज्वलित केली होती आणि ती ज्योत या ठिकाणी सुखरूप आलेली आहे. तरी मी आलेल्या सर्व भाविकांचे, सर्व राजकीय क्षेत्रातील लोकांचे या ठिकाणी सर स्वागत करतो व पुन्हा एकदा वज्रेश्वरी मातेला नमन करून सर्वांचे आभार मानतो.
शौर्य प्रतिष्ठानची ज्योत कामाख्या देवीवरून गेल्या तीस वर्षापासून येते. सर्व नागरिकांच्या वतीने, सन्मान्य नामदार श्री राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांच्या वतीने, सन्मान्य खासदार सुजय दादाजी विखे पाटील साहेब यांच्या वतीने या अ, ज्योतचं आम्ही या ठिकाणी राहता शहरामध्ये प्रथमच स्वागत करीत आहोत आणि सर्वांना या अ, नवरात्र उत्सवाच्या सर्वांना शुभेच्छा देतो.
राहता शहरात कोजागिरी पौर्णिमेनिमित्त अस्थमा शिबिराचं आयोजन दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा ते सहा या वेळेत. शिबिरात येण्याआधी नोंदणी बंधनकारक. शिबिरात देण्यात येणारी औषधी अत्यंत अल्प दरात पुढील दहा दिवसांसाठी दोनशे रुपये आकारले जातील. लहान मुलांच्या छातीच्या आजारावर विशेष औषधं उपलब्ध. या शिबिरात जुनाट सर्दी, बालदमा, नाकांचे हाड वाढणं, अस्थमा, टीबी झालेले रुग्ण, सारख्या शिंका येणं, ॲलर्जीची सर्दी, धूम्रपानामुळे होणारा दमा या सर्व आजारांवर औषध देण्यात येईल. नाव नोंदणीसाठी संपर्क डॉक्टर कुलकर्णी आयुर्वेद पंचकर्म क्लिनिक, लोकरुची नगर, नगर मनमाड रोड, राहता. मोबाईल क्रमांक नव्वद सत्त्याण्णव शून्य सत्तर सातशे सत्त्याण्णव, ब्याऐंशी सदतीस सतरा त्र्याण्णव शून्य तीन.